rasamvada जर तुम्ही आजपर्यंत बनवला नसेल तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा rasamvada तयार करून बघा. पावसाच्या वातावरणामध्ये अशा पद्धतीने जर गरम गरम rasamvada खाल्ला पोट भरेल पण मन भरणार नाही, एवढा मस्त आपला हा rasamvada तयार होतो. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हा मस्त एक पदार्थ तयार करू शकता. rasamvada तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी rasam बनवण्यासाठी तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी एका छोट्या वाटीने एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आता आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ मी 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. कुकरला आपल्याला ही डाळ छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला धुवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. डाळीच्या 2 ते 3 पट आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. त्यासाठी मी 3.5 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळीमध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर आपण डाळीला छान मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करून कमी गॅसवरतीच आपल्याला याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून डाळ मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. आपली जी डाळ आहे ती शिजत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी वड्याची तयारी करून घेऊया. वडे बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ मी रात्री भिजत घातली होती. आपली जी उडदाची डाळ ती एकदम छान अशी भिजलेली आहे. तुम्ही सकाळी भिजू घालून रात्री देखील हे वडे बनवू शकता. 4 ते 5 तासामध्ये आपली डाळ छान भिजल्या जाते, पण मी या ठिकाणी रात्रीच ही डाळ भिजू घालून घेतलेली आहे. डाळीमधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. एका चाळणीवरती मी ही डाळ काढून घेतलेली आहे. यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही डाळ मिक्सरला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. गरज वाटल्यास तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी टाकू शकता. सुरुवातीला मी अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. एखाद मिनिटभर मी ही डाळ मिक्सरला फिरून घेणार आहे आणि नंतर आपण लगेचच बाकीची राहिलेली जी डाळ आहे ती देखील यामध्ये एकत्रितच बारीक करून घेऊया. बाकीची जी डाळ आहे ती देखील मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरला ही सर्व डाळ एकत्रितच बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हाताने डाळ जास्त वेळ फेटायची नसेल, हाताने डाळ फेटण्याचा कंटाळा येत असेल तर मिक्सरला तुम्ही ही डाळ जास्त वेळ फेटून घ्या. 5 ते 6 मिनिट मी मिक्सरलाच ही डाळ छान अशी फेटून घेतलेली आहे. यामध्ये अजिबात डाळीचे कण राहिलेले नाहीये. डाळ आपण एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. वाटून घेतलेली ही डाळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हाताने ही डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे. हे वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला जास्त वेळ न फेटता एखाद 2 मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आपले हे मिश्रण व्यवस्थित असं फेटलेलं आहे की नाही, किंवा आपले जे वडे ते एकदम छान जाळीदार आणि स्पॉन्जी होतील की नाही, यासाठी आपल्याला हे मिश्रण आधीच चेक करून घ्यायचं आहे. डाळ मी 2 ते 3 मिनिट हाताने छान अशी फेटून घेतलेली आहे. एकाच दिशेने आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची आहे. हे जे मिश्रण आहे ते आपलं व्यवस्थित फेटलं गेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडंसं डाळीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण जे मिश्रण टाकलेलं आहे बुडाशी न जाता पाण्याच्या वरती तरंगत आहे. अशा पद्धतीने जर आपलं हे मिश्रण पाण्यावरती तरंगलं तर समजायचं आपले जे मिश्रण ते एकदम छान असं आपण फेटून घेतलेलं आहे.
या पिठापासून तयार केलेले जे वडे आहेत एकदम छान हलके फुलके जाळीदार असे तयार होतात आणि त्याचबरोबर कुरकुरीत देखील तयार होतात. यामध्ये आता आपल्याला एक मिरची कट करून घेतलेली आहे, ती मिरची टाकून घ्यायची आहे. थोडासा कढीपत्ता मी या ठिकाणी बारीक कट करून घेतलेला आहे, तो कढीपत्ता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आपण या ठिकाणी बारीक कट करून घेतलेली आहे, ती कोथिंबीर मी यामध्ये टाकून घेत आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त देखील करू शकता. मिरची मी या ठिकाणी थोडी कमी प्रमाणामध्ये वापरलेली आहे. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला या मिश्रणाला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने न मिक्स करता मी चमच्याने हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. वड्यासाठीचे आपले जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. कुकर मी थंड करून याचं झाकण उघडून घेतलेलं आहे. डाळ आपली छान शिजलेली आहे. डाळीला आपल्याला छान एकदा फेटून घ्यायचं आहे. डाळ मी एकदा छान फेटून घेतलेली आहे. एवढी डाळ आपल्याला रसमसाठी न वापरता थोडीशी डाळ मी यामधील साईडला काढून घेणार आहे, कारण आपल्याला rasam एकदम पातळ तयार करायचा आहे. आपली डाळ देखील छान शिजलेली आहे आणि डाळ देखील आपण छान फेटून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी रसमसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. एक चमचा मी या ठिकाणी जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा आपण धने घेतलेले आहेत, तर काळे मिरे घेतलेले आहेत आपण अर्धा चमचा, 4 ते 5 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे मी बारीक कट करून, 2 लाल मिरच्या आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा मसाला मिक्सरला न वाटता खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही मिक्सरला देखील हे वाटून घेऊ शकता. या ठिकाणी मी खलबत्त्यामध्येच याला जाडसर असं कुटून घेणार आहे. एकदम बारीक न करता थोडेसे जाडसर मी याला वाटून घेणार आहे. रसमसाठीचा जो आपला मसाला आहे तो तयार झालेला आहे. रसमसाठी या ठिकाणी आता आपल्याला काही बाकीचे साहित्य देखील लागणार आहे. या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक असं कट करून घेतलेलं आहे. 2 लाल मिरच्या मी या ठिकाणी तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरच्या आपण काड्या देखील घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण कढीपत्ता घेतलेला आहे. चिंचेचं पाणी देखील आपण या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी रसमला फोडणी देऊन घ्यायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये आता आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो मसाला टाकून घ्यायचा आहे. तेलावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी काही कढीपत्त्याची पानं टाकून घेत आहे. सोबतच आपल्याला लाल मिरची देखील टाकून घ्यायची आहे. तेलावरती आपल्याला हे सर्व साहित्य छान असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला बारीक चिरून घेतलेले एक टमाटर टाकून घ्यायचा आहे. टमाटर आपल्याला एकदम छान मऊ असं शिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. टमाटर लवकर शिजावं याकरिता मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकून आपल्याला टमाट्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे.
टमाटा आपण एकदा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. अर्धा ते 1 मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. अर्धा ते 1 मिनिट झालेला आहे. टमाटा आपलं एकदम छान मऊ असं शिजलेलं आहे. यामध्ये आपल्याला चिंचेचे जे पाणी तयार करून घेतलेलं आहे ते पाणी टाकून घ्यायचं आहे. rasam तयार करण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी शिजवून घेतलेला तुरीच्या डाळीचा वापर करायचा आहे. तर आपण जे शिजवून घेतलेलं वरण आहे ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण टमाट्यावरती देखील टाकलेलं आहे. आता आपल्याला या rasamला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. गरम गरम हा rasam तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा नुसता जरी पिलात तरी देखील चवीला खूप मस्त लागतो. rasamला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला rasamला एक छान तडका देऊन घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. एक लाल मिरची आपण तुकडे करून घेतलेले, ती लाल मिरची यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकल्यामुळे आपल्या rasamला रंग छान येतो, त्यासाठी मी या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडरचा वापर करत आहे. तुम्ही साधी चटणी देखील टाकू शकता. आणि परत एकदा आपल्याला rasamला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपला जो rasam आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी वडे तळून घ्यायचे आहेत. आता वडे सोडताना आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हातामध्ये मिश्रण घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तेल आपल्याला कमी गॅसवरतीच एकदम छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल तर आपले जे वडे आहेत ते कढईला खाली बुडाशी चिटकू शकतात. आकार गोल आला नाही तरी देखील हरकत नाही. तळल्यानंतर या वड्याला छान गोल आकार येतो. आपले जे वडे आहेत ते आकारापेक्षा छान असे फुललेले आहेत. छान खरपूस आणि खमंग असे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वड्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे वडे कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असा रंग आलेला आहे आपल्या वड्याला. अजिबात तेलकट न होणारे आपले हे वडे तयार झालेले आहेत. सर्व वडे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मस्त हलके फुलके जाळीदार असे आपले कुरकुरीत क्रिस्पी हे वडे तयार झालेले आहेत. सर्व वडे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. एक वडा मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता आतमध्ये किती छान जाळी पडलेली आहे. वड्याच्या आतमध्ये एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर अशा पद्धतीने एका बाउलमध्ये आपण rasam काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे तयार केलेले वडे टाकून घ्यायचे आहेत. आपले हे rasam वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल बटनला देखील प्रेस करा. भेटूया तशीच एका छानशा आणि नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.